हाय, गुड मॉर्निंग, जय श्रीकृष्णा. तर आज घेतलेली नवीन वस्तू ही आहे. तर माझ्याकडे पहिली आहे ना स्टीलची शेगडी आहे, पण ती खराब झालेली, व्यवस्थित काही चालत नव्हती. तर बरेच दिवसापासून मला अशी शेगडीची ना खूप हाऊस पण होती, इच्छा होती बरेच दिवसापासून घ्यायची, तीन बर्नरची माझ्याकडे शेगडी असावी असं. तर ही घेतलेली आणि इकडे ना शेगडीची पूजा करून घेतलेली मी. कोणी कोणी हसेन पण आहे माझी, मी करते असं, कारण मी जेव्हा लहान होते तेव्हा माझी आई अशी घरी चूल जरी बनवायची ना मातीची, तरी ती चूल बनवून झाली का पहिलं त्याच्यावर त्याची पूजा करायची अशी, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती गोडाचं काहीतरी बनवायची. मग कारण म्हणतात असं नाही का गोड बनवायला पाहिजे काहीही जरी अशा वस्तू घेतल्या तरी. तर मग मी त्याच्यासाठी चहा बनवलेला, बाकी तर काही गोड नाही बनवलं, कारण चहा मला तसाही खूप आवडतो. तर इकडे चहा वगैरे बनवून घेतला आणि खूप मस्त चालते ती शेगडी, काहीच प्रॉब्लेम नाही आला. आणि मला आहे ना पहिले म्हणजे असं बऱ्याच जणांचं ऐकलेलं आहे की अशी शेगडी फुटते किंवा नाही का असं काही होतं, तसं जवळच अनुभव आहे पण आम्हाला एका ताईच्या घरी झालेलं आहे असं माझ्यासमोर. पण तरी पण म्हटलं नाही एकदा घ्यायलाच पाहिजे, तर ते म्हणले चल ठीक आहे घे. तर मग घेतलेली आम्ही. आपल्याला जे चार पाच वाजता भूक लागते ना, तर त्याच्यासाठी मी इकडे भेळ बनवत होते. तर खूप छान लागते चवीलाही आणि टेस्ट लागते, त्याच्यासाठी मी बनवते इकडे. तर पहा कशी बनवली ते. आणि मग मीठ वगैरे कोथिंबीर ते टाकून व्यवस्थित अशी मिक्स करून घेतलेली. तर खायलाही खूप चवदार लागते, छान लागते. आणि संध्याकाळच्या वेळची भूकही त्याने मरून जाते. परत नाही का म्हणजे राजला पण बनवायची होती मला, याच्यात मिरच्या टाकलेल्या होत्या त्याच्यामुळे त्याला चालत नव्हती, मग त्याच्यासाठी परत आणखी दुसरी बनवलेली फरसाण टाकून. तर याला आहे ना मस्त असं बरणीमध्ये किंवा मग अशी नाही का काचेच्या कंटेनरमध्ये भरून ठेवू शकतो एअरटाईटमध्ये, जेणेकरून त्याला हवा नाही लागायला पाहिजे, नाही तर मग मऊ पडून जातात ते चुरमुरे आणि खायला पण तेवढे छान नाही लागत. तर इकडे राजसाठी गोड बनवलेली मी फरसाण टाकून. मग इकडे दुपारची वेळ होऊन गेली होती, तर स्वयंपाक केला, चपात्या भात करून घेतला. आणि मग इकडे आहे ना कढी बनवायची होती आज. तर कढी बरेच दिवस झाले खाल्ली होती, तर म्हटलं चला आज कढी बनवू. तर कढी मी ना जास्त अशी पातळ नाही बनवत, मला नाही आवडत पातळ, थोडीशी घट्टसर आवडते. आणि मी बनवलेली कढी आहे ना माझ्या बहिणीला जास्त खूप आवडते. कधी मी तिच्याकडे गेले ना ती मला बनवायला लावते, म्हणजे नाही का असते एकेकाच्या हाताला चव असं सांगते ती, आणि जमते किंवा एखाद्याला असं म्हणते. आज राजला सुट्टी होती संडेची, तर त्यालाही जेवायला दिलं दुपारच्या वेळेला. मग आम्ही जेवणं केली आणि म्हटलं चला आता क्लिनिंग करून घ्यावी. तर किचन आवरलं. आणि ही शेगडी आहे ना, असं याचं की गरम गरम पुसून म्हणजे नाही चालत असं नाही का, स्वयंपाक केला आणि आपल्याला कसं असतं की लगेचच क्लीन करून ठेवायचं. तर मला तर होतच तसं नाही का, थोडंसं जरी शेगडीवर घाण असेल ना मी लगेच क्लिनिंग करून घेते, पण याला थंड झाल्याशिवाय क्लीन करून घ्यायची नाही, नाहीतर असं खराब होते बुवा लवकर असं. तर इकडे ना मग आवरलं सगळं. त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर गेलेलो. बाहेर म्हणजे तेच सांगितलेलं ना मी मागे तिथं मागच्या व्हिडिओमध्ये की आमच्या इथं मेला लागलेला आहे. पण आज ना खूप गर्दी होती, आज संडे होता, सगळ्या लहान मुलांना सुट्टी असल्यामुळे. तर बरीचशी खरेदी केली तिथं, गर्दी असल्यामुळं तरी बराच वेळ होतो, आम्ही तिथे एक दीड तास होतो. आणि त्याच्यानंतर मग जे जे पाहिजे ते राजला ते घेतलं, परत घरात मला जे लागत होतं ते घेतलं. पण असं आहे ना की आपण बाहेर जर असं काही गेलं ना तर फालतू आपण काहीच खरेदी करत नाही, जे जे लागतं ना तेच घेतं, कुठली लेडीज असू देत मग ती. आणि इकडे हे जे खेळणे ना, हे माझी भावाच्या मुली आहेत दोन छोट्या, तर त्यांच्यासाठी घेतलेली हे किचन सेट आणि हे डॉल वगैरे. कारण मग राजला पण घेतलेला, तर मला म्हटलं नाही का त्यांच्यासाठी घ्यावं, जाणं कधी होणार माहीत नाही, पण हाऊस वाटते एक, मग मी त्यांच्यासाठी पण घेतलं. इकडे हे दोन बाऊल घेतले होते, माझ्याकडे ऑलरेडी आहेत हे तीन तीन चार आहेत, तरीसुद्धा घेतले मी मला, कारण त्याचा कलर खूप आवडलेला. आणि इकडे हे ना तुळस ला तुळस लावण्यासाठी घेतलेली ही कुंडी खूप छान वाटली, मजबूत आहे मस्त. मी माझी आत्ताची तुळस आहे ना मी बादलीमध्ये लावलेली आहे, तर म्हटलं याच्यात लावायला पाहिजे, दुसरी आणखी एक तुळस घेऊन लावणार मी त्याच्यामध्ये. आणि माझी तुळस आहे ना पहिली जास्त खरंच खूप अशी जळून जायची लगेचच, पण ह्यावेळेस मस्त टिकली आहे. आणि इकडे राजनी आहे ना म्हणत होता मी चावी देतो ह्याला आणि तू याचा पण व्हिडिओ काढ आणि टाक, तर म्हटलं मग त्याचाही व्हिडिओ काढलेला. त्याच्यानंतर मग जेवण वगैरे केले, सगळं आवरलं घरातलं. आणि खूप उशिरा दहा साडे दहा वाजता असंच म्हणलं कानातलं जरा चेंज करावं, बरेच दिवस झाले ना तेच तेच आहे माझ्याकडे. मला जास्त लांब असं कानातलं घालायला नाही आवडत, जेवढं कानाला चिकटून असतात असतात ना तेवढे जास्त आवडतात मला. तर हे मी आहे ना कटलरी सामानामध्ये विकण्यासाठी आणलेले आहेत हे, गळ्यातले कानातले अशा बऱ्याच वस्तू आणलेल्या. तर हे तर मी ऑलरेडी घातलं होतं काही दिवस आशामधनं, तर ते मी चेंज केलं परत आणि इकडे कानातले घातले. याचा आहे ना कलर जात नाही अजिबात, खूप छान वाटतात हे घातल्याच्या नंतर. आणि हे घातलं गळ्यातलं, तर हे गळ्यातलं घातलं पण नंतर ते मला जरा जास्त शॉर्ट वाटलं, मग मी परत चेंज केलं, ते काढून ठेवलं आणि दुसरं घातलं आपलं ते. तर
तर पप्पा गेल्याच्या नंतर आहे ना मी असं असं बनवलं होतं. तर मम्मी काहीतरी काम करत होती, तर मी इकडून इकडून हव्याने उडले, काय कारण पिचीचा गेट खुल्ला होता, तिकडं किचनच आहे, असं थोडंफार उडलंय. मी इकडून तिकडून आहे ना पसरून टाकले, त्यांना व्हिडिओमध्ये मिला.
हा जो व्हिडिओ बनवलेला ना राजने, तो याच्यासाठीच टाकला की तो मला म्हणतो तू कशी मोबाईलमध्ये जाते, तू कशी बोलते, मग मी पण व्हिडिओ बनवणार आणि मी पण बोलणार, तर माझा पण व्हिडिओ मोबाईल मी पण मोबाईलमध्ये जायला पाहिजे म्हणून टाकलेला. तर खूप भारी वाटतं असं तो बोलताना, खूप छान वाटतं, म्हणून मी तो व्हिडिओ टाकलेला. सो चला आजच्या पुरतं एवढंच. लाईक, सबस्क्राईब आणि शेअर. Thank you.